शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महिला उपनेत्यांच्या नेतृत्वात जागर पाण्याचा हंडा आंदोलन करण्यात आलं आहे. एकाच वेळी शहरातील विविध ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली क्रांती चौक येथे, उपनेत्या शुभांगी पाटील आणि जान्हवी सावंत यांच्या नेतृत्वाखाली सिडको येथील स्वर्गीय वसंतराव नाईक पूर्णाकृती पुतळ्यासमोर शिवसेना उपनेत्या शीतल देवरुखकर यांच्या नेतृत्वाखाली आकाशवाणी येथे, तर अहिल्याबाई होळकर चौक हडको येथे स्मिता गायकवाड आणि छाया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. संयोजक शिवसेना नेते तथा राज्याचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सर्व आंदोलनस्थळी भेटी दिल्या.
नमस्कार, MCN news मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. गेल्या एका महिनाभरापासून शहरामध्ये शिवसेना उबाठा गटाच्या वतीने पाण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी आज शहरामध्ये तीन ठिकाणी हे आंदोलन होत आहे. जाधववाडी, त्यानंतर सिडको बस स्टँड आणि आकाशवाणी चौकामध्ये हे आंदोलन होत आहे. या आंदोलनाला शिवसेनेच्या उपनेत्या ह्या लीड करत आहे, ह्या त्याचं नेतृत्व करत आहे. तर या ठिकाणी जे आपण पाहत आहात, या ठिकाणी महिला काही जे आहेत तर त्या गाणे सुद्धा म्हणून या ठिकाणी पाण्याची मागणी करत आहे. हांडे घेऊन ही मागणी करण्यात येत आहे. या ठिकाणी लबाडांना पाणी द्या हे आंदोलन सुरू आहे. आपल्या सोबत शिवसेनेच्या उपनेते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार करणार आहोत. या आंदोलनाचं काय मुख्य कारण आहे?
आमच्या हक्काचं.
काय काय सांगाल तरी गेल्या महिन्याभरापासून आंदोलन सुरू आहे शहरामध्ये, तरी प्रशासनाला जाग येत नाहीये, सरकार जाग होत नाहीये आणि पाण्याची समस्या आहे तशीच आहे.
हे संपूर्ण संभाजीनगरमध्ये आपण बघितलं तर अजूनही चाळीस टक्के ठिकाणी पाण्याचा प्रश्न जसाच्या तसाच आहे. आज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सर्वसामान्य नागरिकांना पाणी हे लागतंच. पाण्याशिवाय त्याचं काहीही होऊ शकत नाही. परंतु असं असताना देखील निवडणुका येतात, निवडणुका जातात. आमच्या माय माऊली सर्वसामान्य जनता या सत्ताधाऱ्यांवर विश्वास ठेवून त्यांना मतदान करते आणि मतदानाच्या दिवशी मतदान केल्याच्या नंतर निवडून आल्याच्या नंतर काय होतं तर आम्हा महिलांना आणि सर्वसामान्य लोकांना, नागरिकांना या सरकारकडून मिळतो तर काय, तर ठेंगा. अहो, पाण्यासारखी गोष्ट जर तुम्ही आम्हाला देऊ शकत नसाल, सर्वसामान्यांची तहान जर तुम्ही भागवू शकत नसाल तर तुमचं सरकार करतंय तरी काय? आणि आज जर आपण बघितलं असेल तर संपूर्ण एक महिना झाला, या एक महिन्यापासून संपूर्ण या जी महिला आघाडी आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या ज्या महिला आहेत, या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, हे सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महिला महिलाभर हे पाण्यासाठी एल्गार काढतायत. एल्गार नुसताच एल्गार करत नाहीयेत, तर रस्त्यावर उतरून हा एल्गार आहे. मग त्याच्यामध्ये आजचा हा हंडा मोर्चा असू देत किंवा मग पथनाट्य असू देत, दवंडी असू देत, मग रॅप सॉन्ग असू देत, या ना त्या सगळ्या प्रकरणाच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाब विचारतोय.
जो आंदोलन आहे हा आम्ही सुरुवात केलेली आहे आणि हा आंदोलन खरोखरच गरजेचं आहे, कारण छोट्या मोठ्यांना कोणालाही प्यायला पाणी नाहीये आणि नळाला पाणी आलं तर पाच मिनिटं दहा दिवसानं येत आहे, तर दहा दिवसात आळा पडतो त्या पाण्यामध्ये, ते प्यायचं कसं?
आता इथल्या राजकारणाला तुम्ही काय सांगशाल, जे आता ज्यांची सत्ता आहे त्यांची?
हे राजकारण असं सांगितलं त्यांनी की आम्ही तुम्हाला निवडून आल्यानंतर पाण्याची सुविधा करून देऊ, तुम्हाला पाणी सोडू, दर तीन दिवसाला सोडू, अशा घोषणा त्यांनी दिलेल्या आहे, पण ते एकाही त्यांच्याकडून झालेली नाही पूर्ण.
नाही, पाणी आम्ही तर त्यांना जॉब विचारतोय आणि आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही आंदोलन करतोय. पहिले बारा दिवसाला पाणी येत होतं, आता त्यांनी पाण्याचे दिवस कमी केले, पण पाण्याचे दिवस कमी केले तर अक्षरशः आता फोर्स कमी झाला आणि नळामध्ये अक्षरशः ड्रेनेजचं पाणी येतं, त्यामुळे सगळ्या लोकांच्या आरोग्याला पण धोका आहे. मग हे प्रशासन काय करतंय, हे व्यवस्थित का त्याचं नियोजन करत नाही? पाणी तर येतं ना, पाणी येत आहे, पाणी येत आहे, पण ह्यांचा ढिसाळ कारभारामुळे पाण्याचं नियोजन नाहीये, त्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे. पहिला भगिनी
ढिसाळ कारभारांना त्या पाण्याच्या नियोजना नसल्यामुळं त्रास होत आहे. आणखी काही महिला आहे, काय सांगाल आजी आपण, काय त्रास आहे आपल्याला?
पाणी पाहिजेच आम्हाला, पाणी असलं तर सगळं होऊ शकतं, नाही तर होऊ शकत नाही ना. बारा तेरा दिवसाला पाणी येतं, आठ दिवसाला पाणी, ते बी फोर्स कमी आहे, कमी असल्यानंतर पाणी पुरत नाही.
वर्ष वर्षाचे आम्ही टॅक्स भरतो, पण पाणी आम्हाला तीस दिवस सुद्धा येत नाही एका वर्षामध्ये.
आणि पाणी अस्वच्छ, घाण पाणी येतं, आरोग्याला धोका.
आणि इतकं घाण पाणी, पूर्ण गटाराचं पाणी येतं, गटाराचं पाणी पितो का आम्ही?
तर आपण या समस्या आहे, महिला सध्या आक्रमक झालेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहे. ड्रेनेजमधून जे पाणी येतंय त्याला ड्रेनेजचा वास सुद्धा येतो किंवा ड्रेनेजचं पाणी येतंय. वर्षभर आम्ही टॅक्स भरतो पण तीसच दिवस आम्ही पाणी मिळतं असं म्हणणं यांचं आहे. मी Ravindra Sodkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.